चला गाडचं ना गायला चारा पाणी करावं लागत आहे. या पोऱ्याचं तर काहीच लक्ष नाही गाडचं, जिकडे गेला का तिकडेच बसतो जाऊन. हां, का जनावराला चारा पाणी का काही काय का त्या बायकोला तर अजिबात काळजी नाही त्याच्या. काय करून आणली काय माहिती त्यांना. हा, सारखी ख्वाक ख्वाक आणि ख्वाक ख्वाक. हं, सारा पसारा झाला इकडं.
हो राम राम.
राम राम. का हा बरं आहे ना.
काय चाललं, बरं आहे का? काय म्हणता? हो काय चाल?
काय नाही आता काय म्हणणार आहे आता. हे जनावर चारा पाणी केला, ते पोरे कुठे गेले सारे सकाळचं, त्याचंही घरी लक्ष लागत नाही भाऊ.
हां हां काय मस्त लग्न झालं ना त्याचं आता काय बघा मी
काय सांगतो आता, गज लग्न झालं भाऊ, ते लग्न करून पाच तास झाला का काय.
काय झालं?
त्यांना बायको आणली तीन एक वर्ष झाले करून, ती सारखी खोकती.
हां मग काय टिपी पिपी झाला काय?
आता का टी व्ही आता गंज दवाखाने करून पाहिले पण तिला काही फरकच पडत नाही.
तीन वर्षापासून तर काही पण पाळणा पण नाही आला वाटतं ते.
आता पाळण्याचं जाऊ बरोबर, ते घर रोगाटीला आणले करून त्यांना, त्याला पाहायचं चांगलं पावा का नाही येणार. हा अहो काय सोडून देते आता, का ते सोडायचे का भाजीपाला काय द नाही पडतात आणि दिली फेकून.
मग सोडून द्यायची ना मग.
हा
आमच्या सार आमच्यासारखं तर तीन वर्ष तीन वर्ष थांबलंच नसतं बा एवढं.
हा का
तीन वर्ष झाले ना, दवाखाने केले का खूप?
तिचे आई बाप ऐकतील का आपल्याला?
आई देऊन टाकायचे ना, घटस्फोट देऊन टाकायची, दुसरी घेऊन यायची एखादी.
अहो पण ते पोरे जर मनातच विचार घेत नाही काही काही नाही. अहो ते रात्री झोपा त्या आणि मी झोपेल राहतोय.
हां हां
अहो त्यालाच झोपायचं नाही तरी पण मलाही झोप नाही ना हो.
मग ते सतत कोकण ना हो त्याच्यात दुस तुम्हाला रोगट व्हायचं ना काही.
आणि दुसऱ्याला आजार व्हायचं काम आहे.
मग आज त्यांना सांगा, तिच्या बापाला सांगायचं तुमची पोरगी रोगट आहे म्हणा, आमच्या आम्ही काही वागवणार नाही.
नाही पण मान मा सांगायचं काम नाही मानणं, शेवटी आपल्या पोराचं काम आहे सांगायचं सा सासऱ्याला, बरोबर आहे की नाही?
हां नाही नाही पहिले बरोबर आहे बरोबर.
ए भाऊ तुझी सोन्याची पोरे मला नको भाऊ, तुम्ही मा क्या केसाना गळा कापला, मला फसवलं तुम्ही, याचं काम नाही मा पोराचं.
हां मग तुम्ही आधी संपतला सांगा, संपत बरोबर तिच्या सासऱ्याला मारायला पिन.
अहो मा संपे आता काहीच कामाचं, मी तुला काय म्हणलोय गणपत, बरोबर आहे की नाही?
हां हां
तुला चांगलं माहिती, जिकडे गेला का तिकडेच बसतो.
तो येड्यावणी करतो काय ते काय गायबानासारखं काही काम आहे नाही, एक धडणं काम नाही ना.
हा आता आहे का सारे सकाळचा गेला आंघोळ पांघोळ करून नाश्ता पाणी करून, आता बारा वाजले तरी घरी यायचा पत्ता नाही त्याचा.
अहो घरी येईल कशाला, बायको अशी खोकली.
मग त्याची बायको आता मग मी तिच्याजवळ बसू का? हा
मग काय काय करतात, एक काम करा, तिला काढून द्या, एखादी चांगली पोरगी बघून आणा, तो घर सोडणार नाही, एक तर लाईनवर बी येईल.
हा बरं आहे का एखादी पोरगी असेल तर पाहिजे ना मग. मा सा मा संप्याला
हा हसतील बाबा, आहेत पण इकडे आहे ना आपल्या नायगावकडे आहे ना दोन तीन पोरी एक त्या पाटला.
आहे का तो नातेवाईकातली का?
हा नातेवाईकात तिचे.
मग असेल द्या ना मग चांगली.
आजच बोलतो आणि तुम्हाला फोटो पाठवतो संध्याकाळी.
हा बरं बरं चालेल चालेल,
त्याला बोलून घ्या पण आधी, नाही तर तो म्हणाल.
येईल तो आता जेवायला, भूक लागल्या ऑटोमॅटिक घरी येतो.
त्याला बोलून घ्या आणि तिला काढून द्या. येऊ का?
बरं हा चालेल ये.
करून घ्या करून घेऊ आपण लग्नाचं काही.
हा खायला पार लोकायला माहीत झालं गावामध्ये, आल्या पोराला अजिबात कळा ना, लोक मला शिकवायला ते आणखीन तिला फारकत द्या आणि हे द्या. हां पण आता पोराला कवा कळायचं, हे जाईल ना याचं आयुष्य निघून तसंच. हं? चला आता पाहतो घरी जाऊन काय करते सूनबाई.
<coughs>
मनीषा, अरे कसं काय वाटतं आता?
काय हो? हो बरं वाटतं, पण मध्ये मध्येच खोकला येतो.
ते तुझं तयार होत झाली होती काय?
हा ना, मी म्हटलं जा तुमच्यासोबत थोडंसं फिरायला बाहेर.
लालीन बिलीन लावून मग. हां,
<coughs> हो, काय खोकला सुचू देत नाही हा.
आयला खोकल्याला काय करावं काय माहिती.
हे, अ, बघा ना काय झालं.
एकदाशी जातय नाही या, म्हणजे एकदाच जातय बी नाही असं.
मी का खोकला?
खोकला खोकला.
<coughs> मी म्हटलं जावा फिरायला तुमच्यासोबत, नाही तर कुठंतरी मस्त थोडंसं बरं वाटेल.
हां
तर हा खोकला परत चालू झाला.
बरं, ते डॉक्टर लोक काय सांगून नाही राहिले नेमकं काय ते कळा नाही बी. हां बरं, तू दवाखान्यात बी यायचं नाही म्हणते गडी गडी.
हो, काय आता एक दवाखान्यात यायचं नाही, किती दवाखाने करू, किती दवाखाने करू, वैतागले या खोकल्याला.
काय अंगावर दुखणं काढी ते काय माहिती.
<coughs>
अरे आपले काम आहे ना, धाम आहे ना, त्या पाय लोकांचे पाय कांदे कुंदे लागून गेले, निंदीला आले, आपल्या अजून कांदे लागत नाही. देव का गहू, बरं गहू करायचं म्हणलं तर ते नाही म्हणती. हां,
अहो पण मला काय आता बरंच वाटत नाही, तर मी काय मुद्दाम करते का बरं?
यायला काय करावं काय माहिती. दा दादा माझ्यावरती खवळत राहते सारखे.
<coughs> ना दादांना म्हणा आता आजारी आहे ना ती, मग काय मी मुद्दामून करणार आहे?
हम्म
मला कळत नाही का आपलं कर काम राहिलं शेतातलं.
पण किती दिवस बा असं किती दिवस चालायचं?
हं?
हम्म
किती दिवस मग आता काय करता?
काय तर तू इलाज तरी कर व्यवस्थित, नाही तर तू माहेर तरी निघून जाय.
<coughs>
तू जायचं नाही म्हणते तिकडं.
माहेरी जाऊ म्हणजे अं, आता माझी मी गरज नाही म्हणून लगे माहेरी पाठवता का?
हां, आपण गरजेचं काय, आता जो खोकलाच जाय ना, आता तीन वर्ष झाले मला सांग बरं, तीन वर्षापासून चालूच आहे.
हं? आणि मी जर तीन वर्षात टनाटन राहिले असते तर ना माहेरी जाऊ दे, एक दिवस माहेरी पाठवलं नसतं का हो?
मग आता काय करावा,
मतलबी नवरे राहता असे.
मतलब इतले बी नाही हो, मतलबाचा नाही विषय.
<coughs> मग बायको आजारी आहे तर लगेच माहेरी जा.
तेव्हा ते दा दादा बी आले पाय, आले काय आयुष्य पाय त्यांना बी.
<coughs>
संध्या काय करू राहिला रे?
काय नाही, हे जिला पाहत होतो खोकल्याचं.
हा का?
हम्म
ते कवर जवळ बसायचं.
आता काय करते? हा,
काय करते म्हणजे? अरे मग तिला काय चांगले दवाखान्यात नाही.
म्हणजे दवाखान्यात बी आले नाही म्हणते दादा. हा,
आयला वाटोळ घातलं बा तुम्ही मावला आता फार. हा वैतागला मी आता तुम्हाला.
<coughs>
सांगितलं मग तिला.
अरे काय जसं आणलंय तसं सारखं क्वाक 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 लावले. काय मोठा आजार आहे काय हिला?
काय माहिती काय अनगडे टीव्ही आहे का काय, काय माहिती, काय कळा नाही बी.
हा?
हम्म
अरे काम धंदा करता येणार तर काय व्हायना, रात्रभर मला झोप नाही. हा?
<coughs> अहो दादा, मग आता काय मी मुद्दामून करते का?
अरे हा ना,
आ
अरे बाई, पण तुला काय केलं मग? तो तुला जर असा प्रॉब्लेम होता लग्नच करायचं नव्हतं ना तुला.
आता लग लग्न झाल्यावर झालं ना ते, का लग्नाच्या पहिले झालं का?
महापोराचे नुकसान करून ठेवले का माहिती आहे का? मग
का लग्न झालं ना आठ दिवसापासून खोकायला लागली.
मरायला लागलं इथं माणूस.
हा मग सांग बरं मग.
<coughs> आ, मग माझ्या हातात आहे का?
हा बर,
जर जर तीन वर झाले तर जर पोर स्वार होईना काय होईना तुला, आणि आम्ही काय करायचं सांग बरं?
मग आता एक दीड लाख रुपये लावले, पण मग नाही झालं तर मी माझी काही चुकी आहे?
नाही तुला खर्च कमी केला का आम्ही? आणि मग
नाही करते.
पैसा तू म्हणली ना पाण्यासारखं व तू फक्त तू नीट व्हाय.
हम्म.
अहो पण मग आता मी मुद्दामून पडते का? काहीतरी चांगल्या ठिकाणी न्या बरं मला.
मग तुला काय सरकारी हॉस्पिटलला नेतो काय आम्ही?
<coughs> अहो मोठ्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलला.
हा? तुला मला वॉकरला याला त्याला नेलं तरी तू म्हणते नाही.
अहो दादा मला बोलता येत नाही, जास्त भांडता येत नाही.
दादा तिला ते गोड्या डॉक्टरकडे नेलं होतं, त्याने केवढं इंजेक्शन दिलं त्याला.
हा आणि मग तरी फरक पडला नाही.
हा मग
दादा मला जास्त भांडता येत नाही, बोलता येत नाही, म्हणून माझी मजबुरीचा फायदा घेतला का तुम्ही बापलेकांनी?
काय मी- आम्ही काय फायदा घेतो गावाला?
उठून बस, उठून बस, एवढी काही हे नाही झाली, उठून बस जरा.
आ? बा पाहिलं का, हे असे
उठ.
ए साप्या, ए
करते, हे असे करते.
हा
साप्या, रडू दे, ये इकडे बाहेर ये.
हा.
तो अशी काढ जाय नको सारखं बायको जवळ थांबू जरा.
<coughs> बापरे, पाहिलं का?
काय करावं आता बायको थांबावंच लागत ना.
काय खरं नाही, माझ्याकडे लक्ष सुद्धा देते नाही. सासरा देत नाही, मुलगा देत नाही. नवऱ्याला कळत नाही का आपली बायको मरायला लागली आणि दवाखान्यात न्यावा का तिला कुठल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये न्यावा का काय? नेता अशा किरकोळ कारकोळ हॉस्पिटलमध्ये, म्हणता आम्ही पैसे खर्च करतो, पैसे खर्च करतो करता, पण मी मुद्दामून करते का? आता मी काय करू काय माहिती.
चल, तुला एक काम धंदा सुसाना काय वाय ना, पका जीव खाला येडा तुम्ही मावाला. हा
दादा ही झोप येऊ देत नाही, सारखी खोकत राहते. बसा.
बरं मी काय आता आता ऐकतो का? हे बघ, तर झालं ते झालंय, आता करून न केली तो, मग आता एक डोकं लाव, दुसरी एखादी पाय आता
हम्म हम्म हा बरं काय दादा तीच भेटत नव्हती, आता दुसरी कोण देणार आहे?
भेटतील गण जागा तो मला गणपे नाही का, गणपे मला म्हणत काय बाबराव तुमच्या तर पोराची बायकोचं लय दुखणं मोठे सांगा ते असं तसंच.
हा
आयलं म्हणलं हा भाऊ तुला कसं काय माहिती झालं? ते म्हणा असं चर्चा आहे म्हणा गावामध्ये, हां दोन तीन वर्ष झाले म्हणा पोर स्वार नाही काय नाही. हां मग मग त्याला म्हणलं मग असेल एखादी तर पाय तुम्हाला आहे.
दादा पोर सोरे झाला असतं, पण होतं काय माहिती आहे का, आता हे नेमका मूड यायचा टाईम खोकला येऊन जातो मध्ये,
हां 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 खोकलाय पाहिजे कोणत्या प्रकारचा तोच काय कळणार ना.
काहीच करता येत नाही ना, काय होत नाही ना.
हां डॉक्टरला एवढे पैसे घातले तरी डॉक्टर सुद्धा सांगा ना.
हां हा ना ते कळूच नाही राहिलं बा.
हं? अरे पण दुसऱ्या, अरे तुम्ही झोपात या तिकडं ती प सूनबाई खोकती, अरे मी बाहेर झोपेल रात्री तर मला झोप येत नाही.
हां
हां रात्री उठून बसावं लागत माहिती आहे का?
हे मु मुद्दाम तर नाही करते.
आता का मुद्दाम आहे, आता डॉक्टरला विचारायचं ना तुला चांगलं.
हां आता डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर म्हणे एवढा तर खोकला नाही यायला पाहिजे.
हां तो कोणी डॉक्टर काय म्हणला गोडे
हां गोडे म्हणे आता इंजेक्शन दिलं म्हणे फरक पडेल, ते उलट जास्त खोकला वाढून गेला.
अरे डॉक्टर लोकांचं काही खरं नाही हो, चालू काम करून देते फक्त.
हां मग काय म्हणते दुसरी पाहू का?
मी काय म्हणतोय तू ऐक, हिलाही सांभाळ वाटलं तर किती दिवस जगणार आहे ती, चार दोन वर्ष जगल.
हां हां ते जाय ना तुम्ही एकदाशी,
काही नाही तिला आता असं दुखवायचं नाही.
का टाकू गळा दाबून?
नाही नाही बाबा आज नको, बाराच्या भावा जावं लागलं आपल्याला.
हां हा ते रिकामटे जेलमध्ये जायचं काम होईल ना.
मग ते लोक उद्या करू खाईल मिरची भाकर आपल्या घरातली, आणि जवळ जगल तवर जगल, तू दुसरी करू ना.
हां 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 मग जर दुसरी करून आली नको भांडायला तिच्याशी पुन्हा.
नाही नाही हा कशी काय भांडल, तिचा जीव चाला ती काला भांडेल, तीच वैतागली आजारपणाला आणि काय.
काय सांगता येतं? हा का
हा
मी मी तिला डायरेक्ट सांगाल तू अंगाला हात लावू देत नव्हती म्हणून दुसरी करून आणली.
हा बस बस, हा एवढं काय बेस काय.
मग काय तू बस म्हणा खोकलात.
हा पटलं तर आहे म्हणा, नाही तर निघून जायतो आहे बापाची बाय जाय त्या गणपती भेट घे.
हा असंच असंच करतो डायरेक्ट. हो हो चालेल चालेल.
हा चल येऊ का मग, मी पाहतो ग.
हा कुठं मळ्यात चालले का?
हा मळ्यात गारका देऊन येतो ना.
बरं या तुम्ही घर का देऊन, मी भेटतो मग गणप्याला, पाहतो तिला एकदा आहे ना, त्याला काहीतरी चाट मारतो जातो मग.
हा हा बर बर.
हॅलो
हॅलो, राम राम.
राम राम. अरे गणपतराव, अरे काय म्हणे म्हाताऱ्याला बोलला म्हणे मुलगी म्हणे कुठे इडं.
कोण? म्हणजे पटलं का तुला पण आता?
आता काय करतो, पटलं म्हणजे पटूनच घ्यावं लागणार रे.
अरे तीन वर्षापासून झालं नाही. मी तेच म्हणलं यांना.
हम्म
मग ते म्हणे बघ आहे म्हणलं आपलं एक माझ्या मामाचीच पोरगी आहे.
हा का?
हा, नायगावमधली.
मग एक काम कर, आज येतो ना, आजच्या लगेच संध्याकाळपर्यंत आहे ना, आजच्या आज फैसला मिटून टाकू.
हां हां.
हे भाऊ पैसे दे लागलाच मी दोन एक लाख रुपये.
नाही नाही, कसं झालं, नाही नाही, पैसे म्हणजे ते त्यांची गरीब परिस्थिती आहे आणि ती करायला तयारच आहे.
हां चालेल, पैसे दिले जमल ना
हा, तिचं एक लग्न झालं होतं, पाच सहा महिने राहिली, पण ते नवऱ्याचं थोडं बेवडा निघाला.
पहिलं? हां हा का? पण तिच्यात काही मग असं भांडत बिंडत नाही ना, खोट नाही ना काही?
हा, मग आता नाही नाही, काहीच भांडत नाही, एकदम चांगला स्वभाव आहे रे, गरीब पोरगी आहे.
बरं मग काही टेन्शन नाही.
आता काय मग माझ्या मामाचीच माझी मीच केलं असतं पण मला जमलं नाही.
हा का?
त्या काळात मीच करणार होतो तिच्यासोबत.
अच्छा, तुझं होऊन गेलं त्याच्यामुळे तुला करता येणार.
हां, आणि माझं आधी होऊन गेलं आणि तिचं.
बरं बरं चालेल चालेल, येतो मग, भेटतो मी तिथं डायरेक्ट.
तू हो, ये ये, डायरेक्ट ये, डायरेक्ट आजच्याच करून घेऊ मंदिरात जाऊन.
बरं बीड फाटे होई डायरेक्ट.
काय आता मोठं करायचं नाही, साधंच करून घे.
बरं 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 चालेल. मंदिरात का आला डायरेक्ट घरच्या घरी ना, त्यांचे दोन माणसं, मी दोन माणसं घेऊन येतो, लय होऊन जाईल त्याला काय.
हां हां हां, कशाला खर्च पाणी करत बसायचं.
बरं चालेल, हो हो चालेल.
या या, हो, ओके ओके.
आपलं घर आहे बरं का इथं.
हा.
हा हे घर आहे आणि मला आपलं इथंच आहे, जवळच आहे.
हा. अरे वा.
हो
पण अं, तुमच्या बाईला काही प्रॉब्लेम?
तिला काय प्रॉब्लेम आहे आता, आपलं लग्न झालं आता काय, आता तुम्ही तर बायकोच आहे, नाही घाबरायचं काय गरज आहे आता, बिलकुल घाबरू नको बरं का.
हा. हा. नाही नाही नाही, तुम्ही असल्यावर कशाला घाबरू मी?
हम्म हा आणि मी आहे ना, ती जर काही बोलली ना मी नाही का मग.
हा. हा चालेल, पण तुम्हाला बघावं लागेल बाबा सांभाळून.
हा तीन वर्ष झालं, तीन वर्षापासून उपास आहे माहिती आहे का.
हा.
हा काहीच वेळ ना, खोक नुसतं खोकला खोकला खोकला, परेशान होऊन गेलो माहिती आहे का.
काय बिमारी तर नाही ना? तुम्ही चेकअप केलं का?
हे इकडं पडेल गाड्या
हा.
ये.
हो, आजारी वाटतंय ना, तब्येत लईच खराब दिसती मला तर.
हम्म हा
लईच तब्येत खराब दिसती.
काय करायचं द्यायचं बाहेर काढून द्यायचं गेलं.
नाही हो, कशाला बाहेर काढता.
मनीषा अरे उठून तर बस, तू तर डोळे मिसमिस करून राहिली.
अहो बाहेर आले आताच, पडली झोप लागली तर आले तुम्ही.
उठ उठ उठून बस.
हे कोण बाबा?
उठ ना, सांगतो ना.
धर ग माझा हात. बाबा रे.
हे बा असं हातान धरून उठावं लागत
काय बरं नाही का ताई?
हा ना, बस बाई.
बस.
तू कोण ग बाई?
यांची बायको.
काय हो बायको?
हा मग आता काय करते, तुला हे असं सेवा पाणी करायला पाहिजे ना कोणतरी घरात बाई माणूस.
अगं बाई, मी आजारी म्हणून बाबांनी लगेच बायको आणली का? काय वाटतं का?
लगेच कशा आता तीन वर्ष झाले ना मनीषा, असं काय करते?
मग काय आता तुम्ही आजारी असते तर मी नवरा करून आणला असता का? मी तर सांभाळलंच असतं ना तुम्हाला.
हा तू तर थांबली नसती.
मी काय म्हणते ताई तुम्हाला,
ह
ऐकून तर की पहिले काय म्हणते ती,
तुमची तब्येत बरी नसते.
हा.
मी आहे आता घरामध्ये सर्व देखरेख करायला, सांभाळायला तुम्हाला, तुम्हाला पण सांभाळून घेईल मी, काही काळजी नका करा.
ती सर्व पाहिल, तू फक्त आराम करायचा.
अगं अगं बाई, सांभाळायला आली मग मला सांभाळते का त्या माणसाला सांभाळते तू? कशाला आली ग बाई? आम्ही आमचं आमचं बघितलं असतं ना.
दोघांना सांभाळेल ना,
या बाय या बाय मनीषा, की तुला मला दादाला घराला सगळ्या जमीन याला त्याला सगळ्याला सांभाळेल ती.
दोघांना सांभाळेल ना. सगळं सगळं हो.
हा
अहो पण तुम्हाला थोडी तरी वाटायला पाहिजे ना का आपली बायको आजारी म्हणून लगे बायको करून आणायची का? होईल ना मी आज ना उद्या होईलच ना बरी, मी काही अशीच राहणार आहे का खोकलत <laughs> असं करत.
काय वाटायचं त्याच्यामध्ये? मग तू बरी झालं पाहतील त्याला काय होतं, दोन पाय असलं तर काम हलकं होऊन जाईल तुमचं, अर्ध अर्ध वाटून जाईल ना.
हम्म.
तुम्ही नेमकं काम हलकं व्हायसाठी आणलं माझ्यासाठी का तुमच्यासाठी आणलं, काही मला कळत नाहीये.
हम्म. या बाय आता माझ्यासाठी तुझ्यासाठी हे नाही महत्वाचं, आपलं काम व्हायला महत्व आहे. हा त्या बाय दादा बी आले पाहिजे, दादाला सांगितलं होतं, दादाला फोटो बिटो पाठवून दिले होते मोबाईलवरती,
तुम्ही काही तुम्ही काही काळजी करू नका.
म्हणजे दादांचा आणि तुमचा पक्का विचार झालेला बाई.
दादानीच मला सांगितलं. हा म्हणे हे रोगाचं कोंबडं कवर सांभाळतो म्हणे.
रोगाचं कोंबडं म्हणले
नाही असं बोलायची पद्धत झाली बा ती, म्हणजे तसं काही नाही, कवर सांभाळतो बाईला असं.
म्हणजे तुमचे चांगला विचार झाला वाटतं दोघं बाप लेकांचा.
हा या दादा बसा.
ह
ए, संपत काय रे आला काय?
हा मग आलो ना.
का हो मामा हे काय?
ही बा ही बा ए बा पाय पड पाय पड.
ह
ये आणली का आता?
हा हा ही ही आणली आता.
बाई मामा तर लेकूच झाले,
हा हा
हा?
लेकूच झाले. अहो माझ्याकडे बघा ना, मी इकडे आज मरू राहिली.
अगं सुनबाई तो काही बघणारच आहे आम्ही, तुला काय टाकून देऊ राहिलो का? तूच सांग. या या असं तुझा जीव एक येतो एक जातो, सांग बरं. महापोराची नुकसान होऊ राहिली ना याच्यात. हा
मामा मग तुम्हाला तुम्ही समजून सांगायचं ऐवजी
बस बस.
हा.
लेकाला तर तुम्ही सून आणले तर खुश झाले. अ
नाही नाही खुश व्हायचं काही काम नाही बाई. बघ एवढी इस्टेक आहे, याला काही वारजार नको का माझं इस्टेकेला? हा एक चोटवळा माल हा एकटा, याच्या पोटी पाटी नको का? तू या असे आजार खात लागलं. हा काय करायचं सांग बरं. हा तुला कुठे आम्ही दवाखान्यात नेलं नाही का? तुला भक्तवाणी दाखवलं नाही का? तुला जर काच फरक पडत नाही तर आम्ही करू काय?
अहो पडल मामा हळूहळू, पण लगेच बायको आणायची का लगे? आता एकदमच काही होतं का?
अहो होतं बाया, तुला तीन वर्ष झाली लग्न करून ना, तुला लग्न केल्या आठ दिवसांना इकडे येऊन लगेच तुला खोकला चालू झाला तरी फरक पडा ना.
बरं म्हणजे ऐक ना, तुला सांभाळून राहिलो ना आम्ही, तुला थोडीच अंतर देऊ राहिलो.
अहो सांभाळायला काय करता
मामाजी काय नाही, त्यांना पण आपण सांभाळून घेईल. मी काय सर्व घरात देखरेख अ, करेल वगैरे सर्व. त्यांना समजून सांगा तुम्ही तेवढं.
आता एवढं भांडायला आणि याला ताकद नाही माझ्यात, म्हणून तुम्ही लोकांनी बराबर माझा गेम केला दोघा बाप लेकांनी, तिसरी बाई घरात आणून ठेवली.
नाही नाही भांडायचं काहीच कारण नाही. तू तू फक्त काय कर बाई, तो तो आजाराला जीव लाव व्यवस्थित शरीराला. तो कुठं उठायचं नाही बस नाही, तुला आयतं थाट येत जाईल. ए सभ्य आयतं ते जा बरं का.
जास्तच
अहो तिला ना मी डायरेक्ट हिच्याकडून आहे तर ताट करून आणून देत जाईल.
पण पण मी काय
हा हा
हा हा
म्हणाले, जास्तच बिमारी दिसते वाटतं, लयच खोकलता खोकलाय.
अगं बाई तुला माझ्या खोकल्याशी काय करायचंय ग?
ए बाई तू पाहिजे ना, तू सुद्धा तोड बीड बांधून राहत जाय.
तू लांब राहते तिच्यापासून.
हा
अगं बाई तुला काय करायचं माझ्या खोकल्यासोबत ग? ह आली तर आली माझ्या घरात, वरतून खोकला जास्त आजारी का आणि
जास्त त्या जास्तच आहे वाटतं काहीतरी आहे ना.
कारण ते नाही
आहे का?
म्हणजे
नाही बरोबर आहे सुन बाई, तू कोकती ती जवळ येणार, तो आले जीवाणू तिच्या तर घशात गेले, मग काय करायचं तिला?
ह
मग
तिला वाढवायचं का की आजार? म्हणजे महापोरांनुसार बायकाच करीत राहायच्या का? हा मग
म्हणजे मामा तुमचं काय म्हणणं आहे, मला काही आजार आहे का दुसरा मोठा?
आला खोकला आला खोकला आला, किती खोकला येतोय.
काय बोलायचं सुन बाई?
अरे पण तीन वर्ष या बाय या बाय या बाय या बाय या बाय
अरे बापरे, लय जोराचा खोकला आहे, काहीतरी बिमारी आहे बरं का यांना जबरदस्त.
तिची बेंबी एवढी एवढी होऊन गेली खोकून खोकून.
बाबू
हा
काय तूच पाय बाबा काय झालं, कशी झाली कशी नाही.
बाजूला बसा तुम्ही, बाजूला बसा ना थोडस.
नाही आहे ना.
अगं लगेच बाजूला बसायला लावू राहिली. मला काही रोग बीग झाला का काय?
हा मग आता खोकलाच तेवढा येतोय बाई, मला झाली बिमारी वगैरे मग.
कालची पाहुणी तू, आता पाच मिनिटाची पाहुणी लगेच लागली बोलायला.
अगं ए बाई तुला लय खोकला ना, जाशील ना उपडून.
ह अगं मी जाऊ दे गेली तर मी माझ्या नवऱ्याचं आणि माझं बघत बसन, तुला काय करायचंय?
मग तुझ्या नवऱ्यानंच मला बायको करून आणली ना.
अरे तू नवऱ्याचं तर पाहिले ना एवढे दिवस, म्हणून ही वेळ आली ना.
हा नवरा
नवऱ्याची सेवा केली अशी मग काल गेलीस दुसरी.
अ, नवरा आहे का भवरा आहे काय माहिती, मला कळतच नाहीये.
हं?
इकडनं पण बोलतो आणि इकडनं पण बोलतो.
नाही तू काय तसं काय घाबरू नको, तुला नाही अंतर देत आम्ही.
अगं बाई मग आता दुसरी बायको म्हणल्यावर जसं
ए सभ्य, आता लाग कामाला लाग, उद्या लाग आता.
हो हा नेऊ गेले घरात नेऊ का मग?
हा जा स्वयंपाक पाणी करा, हिला चहा पाणी द्या करून.
नाही लगेच कामाला लागून जातो ना. हिला आहे ना पहिले घरात नेऊन सगळं दाखवून देतो.
अहो मामा तुम्हाला काय शोभतं का?
काय
शोभतं काय तू बाहेरची बाई घरात घालायला?
अहो लग्न केलं बाहेरचे कसे काय मग?
लग्न करून आलाय तो?
लग्न केलं मग काय झालं? लग्न केलं तर मी आहे नाही तर लग्नाची बायको बसलेली.
खोकला आला खोकला आला तो तोंड बाई हो.
आहे तुला मग तुला का पार्क देऊ राहिला? नाही तो का पार्क देऊ राहिला आम्ही सांग बरं.
अगं तू म्हण नको जास्त लागतं मग तसं बोलतो.
घाबरू नको, तुलाही ठेवील आणि तिलाही ठेवील.
हा
हा
मला कशाला खोकलायला आणि तिला कशाला तुमची आईश करायला?
तिला काम आला. नाही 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 असं आईस बीस नाही.
मग हिंडायला फिरायला जाते
तू घरातलं पाच आहे ना ती बाहेरचं पाच आहे.
अहो तुमच्यासाठी तुमच्यासाठीच आणलं मला त्यांनी, म्हणे
दोघ जण मस्त बाहेर आणि मी आहे घरात.
मग
ताईकडे लक्ष दे जरासं, तब्येत बरी नसती तिच्यावाली.
हा
काय काय ऐकू नको ते बाबा बाव चालला आणि सासरा बाव चालला माझा.
एक तर बा पोर हाताने करू करू इतकं जाम झालं, तुला जसं दुखणं लागलं तसं
मग
हा
हाताने करीत आहे. हा सांग बरं, तो एक तोही करायचं, माय करायचं आणि त्याचंही करायचं.
सगळं मला बाहेरच्या हातानेच करावं लागतं. मग
हा
आणि पुन्हा डोरा गुराय करायचे काम.
पण काय करता
अहो स्वयंपाक पाणी काय त्याला करावं लागतं ना आपला, दोन चुने त्याला धुवावं लागत.
मग
हा काय बोलत तुम्ही,
जाऊ द्या मामा, तुम्ही काही लोड नका घेऊ.
मग काय झालं केलं तर?
असं नाही राहत मग.
आता नवरा जर आजारी असता तर मी नसतं नवऱ्याचं केलं का?
मामा
हे पाहिले का
मामा
हा
पाहिले का गट्टे पडले.
ये बाय पाय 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 ये बाय.
नाही नाही मामा मला सांगा, माणूस आजारी असल्यावर बाई अशीच करते का लगे नवरा घेऊन येते का दुसरा?
मामा तुम्ही काय लोड घेऊ नका, तुमची आधीच बीपी लो होती,
हम्म
हा ते बरोबर आहे.
तुम्ही जास्त काही टेन्शन घेऊ नका. हो चला आपल्याला काय काय नाही ते काम करून घेऊ
दादा मला आहे ना हिला पहिले घरात घेऊन जाऊ दे.
तुझा भाऊ तिला दाखवू दे घरातलं.
बर का.
हा हा
आणि
काय दाखवायला चाललंय का बरं?
हिला पहिले घरात दाखवतो ना मी मध्ये नेऊन.
अगं आपल्या वस्तू कुठं काय काय ते दाखवू दे ना भाऊ.
हा हा जिरे बिरे मिरची बिरची सगळं दाखवून देतो कुठे आहे काय ते.
मग
मी तुम्हाला गरम गरम स्वयंपाक आणते हा ताई.
हम्म
मामाला मस्त कौतुक झालं, लेकाला कौतुक झालं आणि माझ्यावाला वाटोळं झालं.
हम्म हम्म तू का रडत आहे आता? हा तेव्हा थोडा खोकला आवरला असता. हा आता नको रडू.
औ मी काय म्हणते तुम्हाला, अ ऐका ना ऐका ना ऐका ना, मी तुम्हाला आहे ना जेवायला आणते गरम गरम.
अरे बाई तू भावाने काय बोलू नको का मला. ती माकड तोंडाची कुठून आ- भेटली हो तुम्हाला?
मी आ-
अगं सटवे, तू आजारी पडली म्हणून आणलं मला.
ती माकड तोंडाची कुठून आणली काय माहिती माझ्या घरात
अगं गुबडा तोंडाचे, मरशील ग तू.
अरे बाडू नका रे, बोलला काय? ए बाई तो नाव काय ग?
हा
जाऊ दे भांडू नको. अंजली अंजली
तो अंजली.
नाही
हा
अय,
अगं मरशील ग तू. तुझ्या आणि का मला असे खोकले कागले असे खोकडणी मी तुझ्या आणि बिमारी नाही मला.
अंजली.
बरं ए सुन बाई, ए अंजली बाई, ए सुन बाई,
हा नाही मला हिच्या आणि बिमारी का मग का मला हिच्या आणि खोक अगं तुझ्या आणि खोकडणी मी, अगं तुझ्या आणि खोकडणी मी, तू तर जाशील मम्मा.
अहो मला बोलता नाही येऊ राहिलं खोकल्यानं म्हणून मी जास्त बोलू राहिली. आत्ता आली पाच मिनिटं झाले खोकड खोकड म्हणून राहिली आणि ही अशी म्हशी सारखी आणली, आता अजून डबल होईल.
अगं मशे अगं तू जाशील मरून वा पुचकून वा.
आता मामा काय आहे बघा,
ए अरे बाडू नका रे.
अय गप्प आहे, ती
तुम्ही बघा
ए संपे
अगं मरशील ना तू,
नाराज होईल ना मग.
नाराज होईल म्हणजे मी तुम्हाला घे.
नवीन बायको तुझी असं स्वागत करू राहिली का?
मरशील ना ग तू ग जाग्यावरच ग.
हा
मला तोंड जोडायची वेळ आणली हो.
सभ्य अरे काय चाललंय काय सांगतो?
नाही आता दादा हिला दाखवतो मी, जर लय बडबड गेले फान केन लावून दिले म्हणून.
हा हा बस जाय.
माझ्या का मी चालले आता, जाते मी.
हा तू चुपचाप बस इथं. कुठं चालले?
अ, नाही मी जाते, मी जाते आता माझ्या आई वडिलांच्या घरी जाते, नाहीतर मी बी दुसरा नवरा करायला जाते.
नाही झोप.
तुम्ही गेले ना.
तुला दुसरा कोण नवरा करणार आहे? इकडं आलं तिची खोकू राहिली.
या बाई सोन बाई, या वर्षी तुला कोण नवरा दे?
हा मग मग
तो आजार क्लिअर होऊ दे, मग सतरा कर वाटलं सर. हा
अहो मामा, मला जर असं वाटलं असतं ना, मी जवानपणातच केला असता, हा नवरा केला नसता. मला माहित नव्हता हा नवरा मला साथ देणार नाही.
तुला आहे ना कमी पडू देणार नाही मी, घाबरू नको.
ए बरे एवढा जाऊन या
हा
अरे हा
तुझे पोरे पार तोंडाला तोंड लावून बोलत आहे ना.
नाही नाही तोंड तिकडे होतं तिचं आलं.
मग तुला घरात आणखीन आजार वाढवायचा आहे का?
बरं जाऊ दे आता, रुमाल बांधून घेतो.
म्हणजे मी तेच करू का?
हा
म्हणजे ही बाई आली तर लगेच लांबून बोल, आणि इतके दिवस जवळूनच बोलत होता ना.
नाही नाही का रे, मी हेच उद्या करू का दवाखाने?
हा तुम्हाला जा तुम्हाला बिमारी वगैरे झाली तर मी थांबणार नाही, आम्ही निघून जाते.
ही बाई आली म्हणून लगे लांबूनच.
नाही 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 माल नाही होणार,
हा
हा
घाबरू नको.
आका हो, ही बाई आली तर लगे लांबून बोलायचं, ही
हम्म
या बाईला आहे बा खोकला, या बाईला लागू तितक्या बिमारी आहे, हिच्या
बाई नव्हती तेव्हा माझ्या जवळच बोलायचे.
हा
अंग रोग आहे हिला.
बरं वय रे बाबा, जाय ना, काय लय बोलण्यात माझा आहे.
ऐ तू बस आता,
बर का?
जाय.
चल चल मध्ये चाल पटकन ये. पहिले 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 बेडरूम मध्ये चाल, तुला ये दाखवतो पहिले.
बसा इथं, स्वयंपाक आणते मी.
सासरा सुद्धा म्हातारा माणूस असून माझ्याकडे बाजू घ्यायची तर त्या लेकाची बाजू घेतो. काय करू आता मी पाहतेच यांच्याकडं. थांबा जरा, मी आता थोड्या दिवस आहे ना खोकला बरा हो द्या, माझा आजार बरा झाला की एका एकाची वाटच लावते मी चांगली. ह्या भवानीची तर आहे ना गेली मस्त ठाकत माकत घरात.
हा ये बाय एकदम भारी.
छान आहे हो घर तुमचा.
हा तुमचं नाही आता आपलं झालंय, आता काय टेन्शन नाही.
हा हा आपला आपला. अरे वा.
या बाय इथं हे आपल्याला मस्तपैकी दोघायला पलंग, तिला नाही मध्ये झोपू द्यायचं आता.
हा हम्म भारी आहे ना.
ते आमच्या लग्नाचंच आहे बरं का, आमच्याच लग्नाचं आहे, पण तिला मध्ये नाही येऊ द्यायचं आता.
हा चांगले आहे ना, एकदम मस्त आहे.
हा हे बघ इकडे सगळं भांडे बिंडे सगळं लावलेलं आहे इथून इकडं
हा हा संसार पूर्ण आपलाच ना आता.
सगळं आपलाच आता. तिला आहे ना, तिला म्हणा तू फक्त आता बाहेर झोप आणि खोकत बस म्हणा कवर बी.
हा, अरे वा. हा लय जबरदस्त बिमारी वाटते मला.
तिला रात्रीचं बी मध्ये घ्यायचं नाही.
हा ना, लय बिमारी, जबरदस्त बिमारी आहे.
हा
काय प्रॉब्लेम असेल? तुम्ही चेक चेकिंग नाही केली का चेक?
प्रॉब्लेम काय? अरे लय दवाखान्यात नेले, तिचा खोकलाच जाईना. हा नुसतं उफ उफ.
बाई मग आता
काय झालं माहिती का, तीन वर्ष जायला लागणार आमच्या आल्या, थोडं असं झोपलं, असं मूड बांधलं, असं जवळ घेतलं <laughs> लगेच पळा लागायचं.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
अहो ते आमच्या दादाला झोप नाही.
आहे बाई. हां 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 बसा.
बस आता, बस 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 बस.
भारी आहे ना?
हा कसं काय वाटतं तुला?
मग एकदम मस्त आहे.
भारी वाटलं ना?
हम्म.
हा खुश आहे ना म्हणतो?
मग हम्म.
नक्की नक्की खुश आहे. अरे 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 अय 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 अरे अय काय झालं?
आ! ह, ह.
अंजली अंजली, दादा, ओ दादा, अरे ओ दादा इकडे या ना. अहो हिला काय झालं पहा ना, ही नुसती अशी अशी अशीच करू राहिली.
अच्छा.
अय मनीष ये ना. अरे अय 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 काय करायली?
ए बाई सुन बाई, काय कर बाई?
बरं आहे का? हो, बरं आहे का मामा?
अय हा हा हा
बरं आहे का आता?
अरे अरे
माझ्या खोकल्यापेक्षा तर हे- हिचं खोकलं हे तर लगे डायरेक्ट गेलं कामात.
अय अरे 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 अय ते अय अंजली, अरे काय झालं तिचे?
ए सुनबाई, काय काय
हा ते आईला मेशी का?
काय ग, काय ग बाई, आग बाय, काय ग आता हे काय मामा?
अय अरे हा
संपे? अरे अरे काय दुसरे आणले तो?
हा काय आहे आता?
हे काय आणले?
आता काय करू?
माझ्या तर खोकल्यावर लय गेले होते तुम्ही,
हा पप्पा
हा?
माझ्या खोकल्यावर तर लय गेले होते.
इथे काय करू राहिले आता अशी?
हा काय ग बाई, I, काय झालं?
अय अंजली, हा
ए काय झालं ग तुला?
माग पोराच्या का
होय
अय अरे
नशीब पालतंय काय गाडचं?
हं?
अरे
हा?
होय. काय झालं ग बाई?
अंजली, अरे बापरे, काय अगं अंजली, काय हो राहिलं तुला?
अरे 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 काय होतंय काय विचार बरं. स- सांग बाई, बाई सांग ना
हा
माझ्या घरात आली म्हणून मी
तुम्ही कोण?
काय होत.
तुला.
मी सासरा आहे ना,
बे बाबा,
तुम्ही
सासरा आहे तो आला.
तुम्ही हात का बरं लावला? तुम्ही कोण?
मी नवरा आहे तुझा आला.
अगं बाई आता लय बाहेर टमाटमा बोलत होती न तू आमच्या मला.
हा
ही कोण?
सवत आहे ना तवाली.
ही माय बायको पहिली.
मला तर लय खोकल्याचं बोलत होती, आता तर डायरेक्ट करून राहिली तू डान्स केल्यासारखं.
तू काय झालं? म्हणजे नुसतं आलो नुसतं हिला असं हिला असं
अ?
मला
केलं, लगेच झोपली.
अ?
काय काय भानगड काय असं?
तुला तर डायरेक्ट
मला
हा
असं झालं, मग काय करायचं ग बाई?
मला नाही का
हा
अ?
फिट,
एक दादा
काय
मला फिट येतं.
हिला फिट येत
हा काय
बर तसंच पाहिजे.
शायला मग.
संप्या?
हा
बरं बरं.
बस बस, तू आता हाऊस झाली रे दादा.
हा
बस, पहिली आणली अशी, आता दुसरी आणली फिटाची.
हा शायचं खेळ, आता काय करावं?
हा, अरे काय करलं तो?
हा
हा, त्या गणपतीने तुला फसवलं वाटतं ना?
हा ना, त्याच्या माम त्याच्यामुळे त्याच्या मामाचे पुरुष लग्न नाही केलं त्यानं, त्याला माहिती असेल फिट यायचं म्हणून.
हा.
नाही, तुम्ही मला धोका दिला ना म्हणून ही अशी भेटली.
म्हणजे हा हा आज झालं का?
हा, बायकोला कधी धोका द्यायचा नसतो, ते कशी राहिली तरी तिला वागवायचं असतं.
हा
मला धोका दिला ना म्हणून हे असं झालं,
हा
बरं आता एक कर संपे आता.
हे असं भेटलं.
हा हा
आता तू काय बायका बिका काय करू नको आता,
हा
नको करू का?
तू थांबून घे आता.
हा
आता माय मी करतो बायको.
हाच करते का?
हा,
मामा,
मग मी काय करतो आता, यांना सोडून देऊ दोघीला बी.
तू सोड नाही तर सांभाळ.
हा हा
आता मी मा पाया उभं राहतो.
हा म्हणजे महाबरोबर काय करणे बा.
हा, कारण मा इष्ट केलाय ना, आता एखादा वारस मी दुसरा बघितो.
हा
नाही, मी आता क्लिअर झाली. मी आता
नाही रे बाई, बाई नाही नाही.
हम्म
मी मी ओळखते. जाऊ तुम्ही तिकडे जा, जा ना तिकडं.
अरे मारी का हाऊस व्हायची?
हा हा ना.
हा
मला खोकला होईल ना ए बाई, मला खोकला होईल ना, जाय ना
अरे हा
अगं माझ्या
बाई.
या अशी खोकल्यावाली
खोकल्यापेक्षा तुझं किती डेंजर आहे. तुझं तर डायरेक्ट वरती गेल्यासारखं आहे ना बाई, आम्ही सगळे घाबरले ना.
मला होईल, मला खोकला होईल ना, मला काही बिमारी नाही.
हा मला खोकला तरी बरा माझा, तू तर डायरेक्ट वरती गेल्यासारखी अं, पडती.
बर का दादा, एवढ्या दिवसाचं काय करलं तर म्हणलं एखादा किस बीस घ्यावा, पप्पी पिप्पी घ्यावा, तर लागली ना अशी अशी करायला.
हा हा लागली लगे किसून बीस करायला. हा बाय
हा
भाऊ राह आता, तू थांबून राह आता. या सांभाळ नाही तर काढून देतो मी.
का बरं
जातो आता मा परी मा मा लग्न करून घेतो.
आज करते का दादा?
हा
नाही मामाजी, काहीच नाही, काहीच नाही.
बाई
आता तुम्ही नाही असे
हा
मामा,
नाही रे बाई, नाही नाही.
विचित्रपणा करू नका.
मी कोणाचं
नाही नाही
ओ मामा,
आता आता या वयात आता
ऐकणार नाही.
मामा,
ओ मामा,
सासू तुम्हाला.
अ ऐका ना,
हा दादा
ओ बाबा.
आता नाही, चला.
नाही ए दादा होतील ना बरे, ऐका ना.
अ आता नाही, आता नाही होणार, काहीच नाही होणार.
हा.